पवित्र रमजान म्हणजे समाजात एकता व बंधुता निर्माण करणारा उत्सव - माजी मंत्री आमदार संजय बनसोडे. समाजातील एकोपा वाढवण्यासाठी इफ्तार पार्टीचे आयोजन समाज बांधवांकडून करण्यात येते. या पवित्र रमजान महिन्यात मुस्लिम बांधवांकडून रोजा धरून तीस दिवस कडक उपवास केले जातात. प्रत्येक धर्माचा मूळ अर्थ प्रेम आहे, आपुलकी, जिव्हाळा आहे. आपण कोणाची निंदा करायची नाही, कोणाची निंदा ऐकायची नाही, वाईट कुणाचेही करायचे नाही. हे पवित्र फक्त रोजाच्या महिन्यातच असते. माणुसकीच्या धर्माची शिकवण देणाऱ्या उच्च प्रतीच्या मानवी सद्गुणांना चालना देणाऱ्या या पवित्र रमजान महिन्याच्या सर्वांना शुभेच्छा देऊन पवित्र रमजान म्हणजे समाजात एकता व बंधुता निर्माण करणारा उत्सव असल्याचे मत माजी मंत्री आमदार संजय बनसोडे यांनी व्यक्त केलं. ते पवित्र रमजान महिन्यानिमित्त उदगीर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष सय्यद जानीमियाँ यांनी मकबरे नवाबान मस्जिदमध्ये इफ्तार पार्टी आयोजित केली होती. यावेळी आमदार संजय बनसोडे उपस्थित बांधवांना संबोधित करत होते. यावेळी भंते नागसेन बोधी, ॲडव्होकेट व्यंकटराव बेद्रे, शेख समीर, मौलाना अझीजुर रहमान, मौलाना एजाज उल हक, डॉक्टर शफीक शेख, उपजिल्हाधिकारी सुशांत शिंदे, तहसीलदार राम बोरगावकर, पोलीस निरीक्षक राजकुमार पुजारी, सत्तारभाई, बालाजी भोसले, वसंत पाटील, सय्यद जानीमिया, शशिकांत बनसोडे, विजय निटुरे, गिरीश उप्परबावडे, अनिल मुदाडे, फयाज शेख, श्याम डावळे, इम्तियाज शेख, शफी हाशमी, इम्रोज हाशमी, जितेंद्र शिंदे, अनिरुद्ध गुरुडे, अभिजित औटे, ज्ञानेश्वर बिरादार, कुणाल बागबंदे, मोईन शेख, नरसिंग शिंदे, शमशोद्दीन जरगर, नवनाथ गायकवाड, राहुल सोनवणे, अजहर मोमीन, मजहर पटेल, अशरफ देशमुख, वसीम बाबा, अविनाश गायकवाड, सतीश कांबळे, राजकुमार गंडारे आदी उपस्थित होते. यावेळी मुस्लिम बांधवांसह इतर समाज बांधवही मोठ्या संख्येने उपस्थित होते.